महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा भाजपला जाहीर पाठिंबा. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीला पीपल्स रिपब्लिकन पार्टीने जाहीर पाठिंबा दिला आहे. या निर्णयामुळे स्थानिक राजकारणात नवे समीकरण आकाराला येताना दिसत आहे. या प्रसंगी सांगली जिल्हा अध्यक्ष एजाजभाई मोमीन, मिरज शहराध्यक्ष प्रफुल्ल कांबळे, युवक मिरज शहराध्यक्ष शरीफ भोकरे यांच्यासह अमीन शेख, सोहेल भाई, समीर तांबोळी, असद सतारमेकर तसेच पक्षाचे अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दोन्ही पक्षांच्या नेतृत्वाने एकत्र येत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सामाजिक सलोखा आणि नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांवर प्रभावी काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. आगामी निवडणुकीत भाजपच्या उमेदवारांना एकसंघ पाठिंबा देत सकारात्मक बदल घडवून आणण्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
आज पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीनं महायुतीचा घटक पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीला भरघोस मतांनी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये अठ्ठ्याहत्तर उमेदवार यांना विजयी करण्यासाठी आणि महानगरपालिकेवरती सांगली मिरज कुपवाडमध्ये भारतीय जनता पार्टीचा भगवा फडकवण्यासाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टी सन्माननीय माजी खासदार, लॉंग मार्च प्रणेते जोगेंद्रजी कवाडे सर यांच्या आदेशाने आणि लघु उद्योग विकास महामंडळाचे अ, राज्यमंत्री दर्जा उपाध्यक्ष जयदीपजी कवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली मी सांगली जिल्हा अध्यक्ष या नात्याने अ, माजी पालकमंत्री अ, आणि विद्यमान आमदार सन्माननीय सुरेश डॉक्टर सुरेश भाऊ खाडे साहेब यांना आता सांगली मिरज कुपवाडचे अठ्ठ्याहत्तर उमेदवार यांना जाहीर पाठिंबाचं पत्र देऊन मी सर्व अठ्ठ्याहत्तर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये उमेदवारांच्या सक्रिय प्रचारामध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला खांद्याला खांदा लावून सक्षमपणे, कटिबद्धपणे, अहोरात्रपणे, प्रामाणिकपणे आम्ही त्यांचा प्रचार करू आणि त्यांना सत्तेत आणण्यासाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टी हा अहोरात्र त्यांच्यासाठी प्रयत्न करणार आणि सर्व उमेदवारांना विजयी करणार. यासाठी मी सांगली जिल्हा अध्यक्ष नात्याने पदाधिकारी आणि कार्यकर्ते मिळून आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करणार आणि भारतीय जनता पार्टीचा भगवा फडकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. यासाठी जय हिंद, जय भारत, जय संविधान.